तर आपण माहीमची ही दृश्य पाहतोय. माहीममध्ये Uddhav Thackeray पोहोचलेले आहेत. तर आपण पाहिलं मगाशीच Uddhav Thackeray यांनी निवडणूक आयोगावर ताशेरे ओढले होते. संपूर्ण मुंबईमध्ये मतदान हे अतिशय संथ गतीने सुरू आहे आणि यामागे कारणीभूत निवडणूक आयोग आहे असं देखील Uddhav Thackeray म्हणाले होते. तर निवडणूक आयोग हे पक्षपातीपणा करत असल्याचं देखील Uddhav Thackeray यांनी म्हटलं होतं.
असं दिलं की 5:45च्या आतमध्ये सगळ्यांनी घुसायचं,
आपण पाहतो मुंबईमध्ये मतदानात सुरू असलेल्या दिरंगाईमुळे Uddhav Thackeray चांगले संतापलेले आहेत. तर माहीममधल्या मतदान केंद्रावर Uddhav Thackeray पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी ते मतदारांची विचारपूस करतायत. तर निवडणूक आयोग पक्षपातीपणा करत असल्याचा उद्धव ठाकरेंनी आरोप केला होता. कितीही उशीर झाला तरी हटू नका, मतदान करा, उद्धव ठाकरेंनी असं आवाहन मतदारांना केलं होतं. आणि त्यानंतर ते पत्रकार परिषदेनंतर माहीममध्ये पोहोचलेले आहेत. मुंबईमध्ये मतदानात सुरू असलेल्या दिरंगाईमुळे Uddhav Thackeray चांगलेच संतापले आहेत. निवडणूक आयोग पक्षपातीपणा करत असल्याचा आरोप ठाकरेंनी केलेला आहे. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो आपल्या ते माहीममध्ये पोहोचले होते आणि यानंतर आता ते परत निघालेत.
सरळ बाहेर वर, सरळ रहेजाकडे.
आणि यावेळी आपल्या विजयाचा विश्वास देखील आदित्य ठाकरे यांनी बोलून दाखवला.
आहे आहे पुढे पुढे राईट.
पाय सांभाळा.